ताई, बघायला ना तुम्ही आता कसं बोलायला आता? हे का बराबर आहे का बोलणं? मी का माझ्या भावाच्या लग्नाला पण जाऊ नको का? ताई, हे का लेकरू माझ्या भरवशावर केलं होतं की काय तुम्ही? हे लेकरू तुमचं आहे आणि जिम्मेदारी पण तुमचीच. आत्या, मी माझ्या माहेराला जाणार तर जाणारच. मीना, तू बराबर बोलायलीस ग बाई. भावाचं लग्न म्हणलं की माणसाचं मन असं आनंदून जाते. भावाच्या लग्नाची गोष्टच वेगळी राहते. अरे, कोणत्या बहिणीला वाटते की आपल्या भावाच्या लग्नाला लवकर जाऊ नये म्हणून? पण मीना, आत्याचं एवढंच म्हणणं आहे की तू अजून काही दिवस इथं थांबावं. आता सध्या तरी मला उठता येत नाही आणि कोणते कामही करता येत नाही, तर बस अजून 1-2 हप्ता थांब ना. ताई, सगळ्याच्याच घरी कामवाल्या बायका येतात, तर एक कामवाली तुम्ही पण लावून घ्या ना. मीना, तुझी जाऊ पहिलेच म्हणली होती कामवाली बाई लावायची, पण तुला तर चांगलंच माहित आहे ना, तुझ्या सासऱ्याला कामवाल्या बाया आवडत नाही, तर त्याचे काम आवडत नाहीत. मीना, तू बस 10-12 दिवस थांब. खरंच ग, मग बघ मी तुझी कशी तयारी करून देते इथून. मीना, मला तुझी गरज आहे ग, म्हणून थांब म्हणायले. मला उठता येईना झाले. 10-12 दिवस थांब, काय जास्त म्हणा काही नाही. आणि असं पण बघायला गेलं तर तुझ्या भावाच्या लग्नाला अजून 2 महिने बाकी आहेत की. तू 1-1.5 महिना आधी जरी गेलीस ना तरी तुझी सगळी शॉपिंग होऊन जाते. ताई, तुम्हाला माझी खुशी चांगली वाटेना झाली ना? कारण तुम्हाला तर भाऊ नाही. तुम्ही जळायला ना माझ्यावर की मी माझ्या भावाच्या लग्नाला चालले. हे दिवस तर तुमच्या जीवनामध्ये कधी येणार नाहीत. तुम्हाला काय माहित भावाच्या लग्नाची काय खुशी असते ती. ताई, असं आहे ना की मी जेव्हापासून या घरामध्ये लग्न करून आले ना तेव्हापासून बघत आले, सगळा परिवार तुम्हाला जीव लावते पण मला नाही. सगळेजण तुमच्या मागं पुढे फिरतात, माझ्याहून तर कुणाला काही घेणं देणंच नाही. सगळेजण तुमच्यावर ध्यान देतात. तुम्हाला लेकरू झाले याच्यात मी काय करू? ताई, तुम्ही माझ्या मोठ्या जाऊ आहात. जेवढा अधिकार तुमचा या घरावर आहे ना तेवढाच माझा पण आहे. मी तुमची लहानी जाऊ आहे ताई, तुमच्या घरची कामवाली बाई नाही. तुमची डिलिव्हरी झाल्यामुळं मी काय माझ्या भावाच्या लग्नाला जाऊ नको? आणि हो, तुम्ही पण कान उघडून ऐका आत्या, मी माझ्या भावाच्या लग्नाला जाणार म्हणजे जाणारच, आणि ते पण.